नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यानेच स्वतःच्या आईला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मारुती देशमुख असे आरोपीचे नाव असून ते राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे अध्यक्ष आणि कार्ला येथील एकविरा आई देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष आहेत. त्यांच्या या कृत्यामुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की आई सावित्रीबाई या 7-8 महिन्यांपूर्वी मुलगा मारुती आणि विलास यांच्याकडे राहायला आल्या होत्या. याआधी पुण्यात लहान मुलगा राजेंद्र देशमुख याच्यासोबत त्या राहत होत्या. मात्र त्या मुळगावी देवघर येथे राहण्याचा आग्रह धरू लागल्याने त्यांना परत पाठवण्याच्या उद्देशाने मारुती देशमुख व त्यांच्या कुटुंबियांनी मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला, असा आरोप राजेंद्र देशमुख यांनी केला आहे. 2 दिवसापूर्वी मारुती देशमुख यांनी स्वतःच्या आईला राहत्या घरी बेदम मारहाण केली. यामुळे त्यांच्या आईच्या पाठीवर, मानेवर आणि हातावर वण उठले आहेत. या घटनेनंतर आई सावित्रीबाईंनी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात मारुती देशमुख यांच्या पत्नी व मुलगा यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. अजित पवार यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना कायदा हातात न घेण्याचे स्पष्ट निर्देश दिले असतानाही त्यांच्या गटातील एका पदाधिकाऱ्यावरच असा आरोप लागल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा नोंदवला आहे. मात्र ज्या आईने जन्म दिला तिच्यावरच अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे. तसेच अजित पवार यांनी पक्षातून हकालपट्टी करावी अशी ही मागणी जोर धरत आहे. ही घटना समोर आल्यानंतर संपूर्ण परिसरात संताप व्यक्त होत असून आईवर अत्याचार करणाऱ्या मुलाविरोधात कठोर कारवाई होण्याची मागणी नागरिक करत आहे. आता पोलीस आणि पक्षश्रेष्ठी या प्रकरणी पुढे कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष वेधून राहिलं आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.